नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांची मंजूर यादी या ठिकाणी आपणास पाहावयास मिळणार आहे. या ठिकाणी ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा महिलांचे नाव कसे आणि कोठे पाहावे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनेलवर जर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये जे नारी शक्ती ॲप आहे, ज्या माध्यमातून आपण फॉर्म भरलेले आहेत ते ॲप आपणास अपडेट करून घ्यावयाचे आहे. त्यामध्ये अपडेट आलेले आहे. अपडेट केल्यानंतर माझ्या स्क्रीनवरती जसं पाहत आहे अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्मचं दिसणार आहे. त्यामध्ये आपला अर्ज जर मंजूर झाला असेल तर ॲप्रूव्ह असं या ठिकाणी पडत आहे. ज्या महिलांचे ॲप्रूव्ह असा सिग्नल येत आहे अशा सर्व महिलांचे अर्ज या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. ज्या महिलांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा महिलांना एकोणीस ऑगस्ट रोजी त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहेत. काही महिलांना आपल्या ॲपमध्ये पेंडिंग अशा प्रकारचा स्टेटस दिसत असेल तर मित्रांनो, पेंडिंग टू सबमिट म्हणजेच आप अद्यापही आपला फॉर्म सबमिट झालेला नाही, त्यामुळे अशा महिलांना लगेच पैसे जमा होणार नाहीत. जेव्हा त्यांचा अर्ज हा ॲप्रूव्ह होईल तेव्हा त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा दोन्ही महिन्याचे जुलै आणि ऑगस्ट तीन हजार रुपये जमा होतील. ज्यांना रिजेक्ट असा स्टेटस दिसत असेल त्यांचे अर्ज हे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेलेले नाहीत, ते पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची कारवाई करणे आवश्यक नाही. पण ज्यांना डिसॲप्रूव्ह असा स्टेटस दिसत असेल त्यांनी can edit and resubmit म्हणजेच संपादित करून पुन्हा ते सबमिट करू शकतात. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना ह्या योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे.